पाऊल घे जिंकायचे रण सारे, काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे नाही दिशा आता थांबायचं नाही. वाट वाहू दे नाही दिशा आता थांबायचं नाही, रे थांबायचं नाही.
माजी शिक्षण मंडळ सदस्य आणि माजी नगरसेवक अंकुश सोनवणे यांनी आपला वाढदिवस सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रमांद्वारे साजरा करत समाजात एक प्रेरणादायी आदर्श निर्माण केला. सांसद रत्न पुरस्कार प्राप्त खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर सी ए व पदवीधरांचा सन्मान करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी अंकुश सोनवणे यांनी खासदार नरेश म्हस्के यांचा शाल, पुष्पगुच्छ व विठ्ठल रुक्मिणी मूर्ती देऊन सत्कार केला. म्हस्के यांनी देखील सोनवणे यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचा समारोप महिलांनी औक्षण करून व केक कापून केला. ज्येष्ठ नागरिकांना पावसाळी छत्र्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रम मालिकेत माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या सर्व नागरिकांचे उपस्थित राहिल्याबद्दल अंकुश सोनवणे व हेमांगी सोनवणे यांनी आभार मानले.
अंकुश सोनवणे यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त विविध असे सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. आपला वाढदिवस फक्त फ्लेक्स पुरता मर्यादित न ठेवता लोकांसाठी काम करणं, लोकांसाठी उपक्रम राबवणं हे फार महत्त्वाचं आहे आणि तो कार्यक्रम यांनी दिवसभर आयोजित केलेले आहेत. सातत्याने विभागात सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबवत असतात. माझ्याकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रथमतः आज अंकुश सोनवणे साहेबांचा वाढदिवस आहे. त्यांना मी पहिल्यांदा आमच्या सर्व अ, ShivSena महिला कार्यकर्त्यांच्या वतीने मी त्यांना अ, वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आणि एक वाढदिवस अंकुशजी सोनवणे साहेबांचा वाढदिवस हे निमित्त आहे, पण अ, आजचा दिवस आम्ही सर्व जे सामाजिक अ, अ, कार्य आहे ते सकाळी सात वाजल्यापासून चा-, चालू केलेलं आहे. पहिल्यांदा सात वाजता अ, का-, काळू राघव सोनवणे या गार्डनमध्ये वृक्षारोपण झालेलं आहे. म्हणजे पर्यावरण समतोलन याचा विचार करून वृक्षारोपण आम्ही सर्वांनी केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर, अ, अ, शिवाजी छत्रपती समाज मंदिर आहे, त्या समाज मंदिरमध्ये ब्लड डोनेशन ठेवलेलं होतं. बऱ्याच मुलांनी, खरोखर सगळ्या युवकांनी, महिलांनी ब्लड डोनेट केलेलं आहे, त्यांचेही मी आभार मानते. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक कार्ड याचाही आपण सगळ्यांचे ज्येष्ठ नागरिकांचे फॉर्म भरलेले आहेत, त्यांनाही ज्येष्ठ नागरिक कार्ड काढून देण्यात येणार आहे. त्यानंतर तेरणा कॉलेजचे डॉक्टर आले होते, फिजिओथेरपी फिजिओथेरपीसाठी आपण एक कॅम्प ठेवला होता. बऱ्याच आमच्या नागरिकांनी फिजिओथेरपीचा लाभ घेतलेला आहे. या सकाळपासून या सर्व उपक्रमांना सर्व नागरिकांनी लाभ घेतलेला आहे. खरोखर मी त्यांचे मनापासून आभार मानते. आणि जवळजवळ हा एक महिना झाला या वाढदिवसाची किंवा हे महिला कार्यकर्ते आहेत, आमचं अंकुश सोनवणे मित्र मंडळ आहे, आमचे नागरिक आहेत, आमचे सर्व कार कार्यकर्ते आहेत. खरोखर आम्ही भाग्यवान आहोत की असे कार्यकर्ते आम्हाला लाभलेले आहेत आणि त्यांच्या सहकार्याने सर्व महिला आणि पुरुष यांच्या सर्वांच्या सहकार्याने मेहनतीने हा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्यानंतर संध्याकाळी ज्येष्ठ नागरिक यांना छत्र्या वाटप केलेला केलेला आहे आणि दहावी आणि बारावी यांचा गुणगौरव केलेला आहे गुणगौरव केलेला आहे दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचा. नंतर ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप केला. त्या या कार्यक्रमासाठी Navi Mumbai चे ShivSena जिल्हाध्यक्ष भोईर साहेब उपस्थित होते. त्यानंतर सर्व शिवसेनेचे नगरसेवक उपस्थित होते आणि आमचं भाग्य आहे की आम्हाला खासदार नरेशजी म्हस्के हे शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिले. नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या. मी सेक्टर चारच्या ऐरोलीच्या सर्व नागरिकांच्या वतीने नरेशजी म्हस्के साहेबांचे मी आभार मानते. खरोखर त्यांनी या उपस्थिती दाखवली आणि एवढा उशीर होऊन उशीर एवढा उशीर झाला, अकरा वाजले तरी आमचे सर्व नागरिक, महिला, युवक, सगळे विद्यार्थी थांबलेले होते. खरोखर मी त्यांचे मनापासून सर्वांचे आभार मानते, कारण आम्ही भाग्यवान आहोत. याच्यासाठी आम्ही खरोखर पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.